नमस्कार मित्रांनो, थोड्या वेळातच खटाव मैदानाला सुरुवात होत आहे. त्यामुळे सर्वांना एक प्रश्न पडला होता की आपला रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोणासोबत? काल जेव्हा गट निघाले तेव्हापासून बरीच चर्चा रंगली होती की बकासूरचा पैरा कळंबीचा सरपंच असेल, कोण सांगतो एका असेल, कोण सांगतो शंभू असेल, कोण सांगतो अर्जुन असेल. तर मित्रांनो, मी या व्हिडिओमार्फत 100% आणि खात्रीशीर तुम्हाला पैरा सांगणार आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करतो. तर मित्रांनो, आज वार मंगळवार, दिनांक 30 जुलै रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त व लक्ष्मी यात्रेनिमित्त या बैलगाडा शर्यतीचं मैदान आयोजित केलेलं आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला 1 लाख, द्वितीय क्रमांकाला 71, तृतीय 51, चतुर्थ 31, पंचमला 21 असे मित्रांनो मोठी बक्षीस आहेत. मित्रांनो, ह्या मैदानाचे पर्व असणार आहे 21वे पर्व. म्हणजेच काय, हे पारदर्शक आणि पारंपरिक मैदान आहे. मित्रांनो, हे मैदान पेडगाव पॅटर्ननुसार असणार आहे. त्यामुळे मैदान मित्रांनो हे फाशत होणार आहे आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवर होणार आहे. मित्रांनो, हे मैदान पेडगाव पॅटर्न होत असल्यामुळे येथे सर्व गट फास होतील आणि लवकरच उजेडात फायनल होणार आहे. चला आता डायरेक्ट आपण महत्त्वाच्या विषयाकडेच वळूया. आपला हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, हिंदकेसरी बकासूरचा पैरा आहे कळंबीचा शंभूसोबत. कळंबीचा शंभू आणि बकासूर ही आजच्या खटाव मैदानात 100% जोडी पळताना दिसणार आहे. मी जो हा पैरा सांगितलेला आहे तो 100% आणि खात्रीशीरच सांगितलेला आहे. आज कळंबीचा शंभू आणि बकासूर ही जोडी आज खटाव मैदानात पळताना दिसणार आहे. मित्रांनो, गेल्या 3-4 मैदानापासून आपल्या बकासूरला गुलाल नाही मिळाला, पण नक्कीच आज आशा करतो की आज खटाव मैदानात आपला बकासूर नक्कीच गुलाल घेणार, कारण की आपला बकासूर कमबॅक करण्यात माहीर आहे. धन्यवाद.